सोलापुरात दहशत पसरून दंगा करणाऱ्या दोन टोळ्यांमधील सात जणांना सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांकरता तडीपार करण्यात आलं.
शहरवासियांमध्ये दहशत पसरवून दंगे करणाऱ्या दोन टोळ्यांना पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी सोलापूरसह धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्याचा आदेश मंगळवारी बजावला. या 2 वर्षांमध्ये त्यांना परत येता येणार नाही, असंही आदेशात म्हटलं आहे. राम शशिकांत तळभंडारे वय 29, विजय कामेश वाघमारे वय 30, शिवाजी मारुती तळभंडारे वय 42 या एका टोळीचा आणि मनोज राम गायकवाड वय 45 टोळी प्रमुख, रितेश मनोज गायकवाड वय 22, योगेश चंद्रकांत कोळेकर वय 25, आनंद राम गायकवाड वय 45, सर्व राहणार धाकटा राजवाडा कोंतम चौक या दुसऱ्या टोळीचा समावेश आहे. नमूद पहिल्या टोळीविरुद्ध सन 2018 आणि 2025 या कालावधीमध्ये टोळीच्या माध्यमातून बेकायदेशीर जमाव जमवून जनतेमध्ये दहशत पसरवणं, दंगे करणं, ठार मारण्याचा प्रयत्न करणं असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्याविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्याकडून तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांच्याकडे सादर करण्यात आला होता. दुसऱ्या टोळीविरुद्धही सन 2015, 2017, 2018, 2021, 2022, 2024 आणि 2025 या कालावधीमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. या प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी या गुन्हेगारांना सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार केलं.